सहकार महर्षी स्वर्गीय दादासाहेब पालोदकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सव विविध कार्यक्रमांनी संपन्न. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिर व वृक्षारोपण. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड येथे स्वर्गीय दादासाहेब पालोदकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री सिद्धेश्वर सहकारी पतसंस्था स्वर्गीय माणिकदादा पालोदकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. सिल्लोड शहरातील समतानगर येथील श्री सर्वेश्वर महादेव मंदिर येथे रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. शिबिराचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मंदिर परिसरात मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी युवा नेते अब्दुल समीर, नगराध्यक्षा राजश्री निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, माजी सभापती रामदास पालोदकर, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, नगरसेवक विठ्ठलराव सपकाळ, शंकरराव खांडवे, शिवसेना शहर प्रमुख मनोज झंवर, प्रशांत क्षीरसागर, शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, मेघा शहा, व्यापारी महासंघाचे दुर्गेश जयस्वाल, शेख सलीम हुसेन, शिवा टोंपे, फहीम पठाण, शेख मोहम्मद, जगन्नाथ कुदळ, भाऊराव दुधे, साहेबराव गोराडे, अमोल कुदळ, संदीप पाटील यांच्यासह शिवगर्जना प्रतिष्ठान पदाधिकारी, कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.